शिवसेना उद्धवजींच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार इंडिया अलायन्सचे उमेदवार माजी खासदार माननीय भाऊसाहेब वा, भाव यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आलेले माननीय खासदार संजयजी राऊत माननीय आमदार शंकररावजी गडाख आमदार सुनीलजी शिंदे त्याचप्रमाणे माननीय संदीपजी वर्पे अमितजी भांगरे मधुकररावजी नवले दादा पाटील वाकचोरे सुहास बापू वाडणे मधुकररावजी तळपाडे अशोकराव गायकवाड त्याचप्रमाणे अजितजी नवले मच्छिंद्र धुमाळ सुरेशजी गडाख शिवाजीराव नेहे भास्करराव दराडे अॅडवोकेट संदीपजी कडलक आज आपण वाढदिवस साजरा करतोय कुठं बसली वाढदिवस सतीश दादा <laughs> उपस्थित असले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सर्व बंधू आणि भगिनी तेरा तारखेला आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आणि त्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या इंडिया अलायन्सचे महाविकास आघाडीचे उद्धवजींच्या शिवसेनेचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांना मतदान करावं ही विनंती करण्याकरता आम्ही आलेलो आहे खरं जे खासदार संजयजी राऊत येत आहेत आणि त्यांना मी सहज सांगितलं खरं म्हणजे एवढी छोटी सवा पाहण्याची सवय त्यांना नाही आज तयारी जरा कमी दिसते तुमच्या अकोलेवाल्यांची सवा म्हणजे पटांगण भरून असते तयारी तुमची कमी दिसते असं माझं मत आहे हा एकच दिवस अचानक तुम्हाला सभा आली आणि तुम्ही ती घेतलेली आहे बरं झालं परंतु त्यांना मी एक आणखी गोष्ट सांगितली खासदारांना संजय राऊतजींना किया तुमच्या भाषणात एकच मिनिट व्यत्यय आणतो एकच दिवस मिळाला परंतु या राज्यातला सरकारचा इथल्या प्रशासनावर प्रचंड दबाव आहे निवडणुकीच्या परवानग्या काढण्यासाठी प्रचंड त्रास संपूर्ण जिल्ह्यातलं प्रशासन आपल्या लोकांना देता हे तुम्हाला ठीक आहे ना त्यांची दुरुस्ती करू आपण काय अडचण नाही दुरुस्ती होईल त्यांच्यामध्ये वरपासून चालू आहे सगळी दुरुस्ती तर शेवटी चार तारखेला होणारच आहे <laughs> <laughs> परंतु इथली तात्पुरती दुरुस्ती आता त्यांना सुद्धा अंदाज आला असेल त्यामुळे काय एक सांगतो की मान्य खासदार संजय राऊत यांना काय सांगितलं मी की अकोला इथं तुम्हाला जर भाषण करायचं ना तुम्हाला काय वैचारिक भाषण करायचं असेल ते इथं करा म्हणलं <laughs> किती मोठे विचारवंत देशातले त्यांच्या इतकं समजणारे लोक इथं बरोबर <laughs> तुम्हाला माहित नाही आता जर ठरवलं की उद्या सकाळपर्यंत भाषण वाजवायचं तर आखी सभा वाजवू शकत इतके वक्ते सुद्धा इथं आणि ही वस्तू सुद्धा एक वैचारिक अशी एक जागृती असणारा हा तालुका आहे आणि योग्य वेळी अशा पद्धतीनं ते निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा खूप मोठी आहे आणि मला तर यावेळेस खास्री आहे की खूप मोठा मताधिक्य जे द्यायचं त्याच्यामध्ये अकोला तालुका सुद्धा मोठ मताधिक्य आपल्याला मिळेल आणि भाऊसाहेब वागचावर यांचं गाव हा कोणतं गाव खासदार अकोले प्रॉपर अकोले आता मग काय पाहिजे त्यामुळे सगळ्याच अर्थानं एक चांगलं वातावरण आपल्याला राहणार आहे मी आपल्याला आणखी एक गोष्ट सांगेल की आता दुसरी फेज निवडणुकीची आज संपते आहे पाच वाजता संपेल म्हणजे पाच साडेपाच काय असेल त्या पद्धतीनं संपून जाईल शेवटचं मतदान दुसऱ्या फेजचं होणार आहे पहिल्या याच्यामध्ये पाच मतदारसंघांमध्ये मतदान झालं आणि पाचही मतदारसंघामध्ये पाचही उमेदवार आघाडीचे आणि इंडिया अलायन्सचे आले तर आश्चर्य मानू नका आणि आजचं सुद्धा वातावरण जे आहे उत्स्फूर्त वातावरण आठही मतदारसंघामध्ये आपल्याला कधी आता नांदेड अशोकराव चव्हाण गेले काय गेले काय नाही का ते सगळंच तुम्हाला माहिती आहे त्यामुळे मी सांगा असं सा काही नाही परंतु <laughs> ते गेल्यानंतर आणि मोदी आणि काय ते जो सगळे शहा सगळ्यांच्या सभा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगतो नांदेडचा उमेदवार काँग्रेसचा उमेदवार येणार आहे हे कशाच प्रतीक आहे का घडत हे एक रोष पूर्णपणे एक रोष आहे की काही झालं तरी पुन्हा भारतीय जनता पक्ष हा निवडून येऊ द्यायचा नाही हा एक निर्णय हा पूर्णपणे जनतेनं घेतलेला देशामध्ये मला दिसतो आहे आपल्या सगळ्यांना मी या निमित्तानं सांगेल की अनेक विषय आहेत मी त्याबद्दल चर्चा आज करणार परंतु आपण देशामध्ये दहा वर्षाच्या वाटचालीमध्ये कशा पत्तीनं पुढे गेलो असा ज्यावेळेस विचार आपण करतो ज्या पत्तीनं त्यांनी सरकार चालवलं निव्वळ अलीकडचा कालखंड जरी घेतला तरी ज्या पत्तीचे निर्णय ते घेतायत आणि ज्या पत्तीनं दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत तो दबाव हा लोकशाहीला घातक आणि आपल्या राज्यघटनेला सुद्धा घातक ही लोकशाही राहील की नाही राज्यघटना राहील की नाही अशी भावना जनसामान्याच्या मनामध्ये सुद्धा निर्माण झालेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे तुम्ही पाहिलं असेल की शेतकऱ्यांचं आंदोलन शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये कॉम्रेड नवलींनी आपल्याला इथे सांगितलं की स्वतः सुद्धा गेले होते आणि खासदार संजय राऊतजी सुद्धा सामील झाले होते तिथं तुम्ही सत्कारायचं आंदोलन शेतकरी येत आहेत है। रामलीला मैदानाला तिथे सभा घेत आहेत है। सभा घेऊन आपले प्रश्न मांडतील त्यांचे संवाद साधला पाहिजे आणि काय प्रश्न असेल शेवटी असा आहे की एखादा रागावला तर आपण पाठवून हात फिरवतो अरे बाबा काय झालंय तुझं काय चुकलंय असं विचारतो तसं नाही संवाद सुद्धा नाही कधीही पंतप्रधानांनी संवाद सुद्धा साधला नाही त्यांच्या रस्त्यामध्ये खेळ ठोकण्याचं काम केलं त्यांच्या अश्रुदूर सोडण्याचं काम केलं त्यांच्यावर रबरी कवीन गोळ्या झाडण्याचं काम केलं हे हे सरकार म्हणजे भाजपचं सरकार एकदा नाही दोनदा पहिल्या सव पहिले वर्षभर चाललं सातशे शेतकरी तिथे सुद्धा मृत्युमुखी पडले आता नवीन पद्धतीनं तुम्ही पाहिलं की त्याच पद्धतीनं शेतकऱ्याला ते ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या अशी शे त्यांचं एकंदर वागणं आहे कोणतीही सहानुभूती तुमच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये नाही ही वस्तुस्थिती महाराष्ट्रातला शेतकरी आपण जरी घेतला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची आजची परिस्थिती जास्त दहा वर्षाचा पल्ला घेण्याचं कारण नाही ते तुम्हाला घाबरायलाच तयार नाही हा शेतकरी काही करू शकत नाही असं त्यांचं मत आहे घाबरायलाच तयार नाही कांद्यावर निर्यात बंदी कशाकरता निर्यात बंदी केली तुम्ही किती नुकसान त्या शेतकऱ्याचं केलं आणि आता त्यांनी काल निर्णय दिला की आम्ही कांदा निर्यात करणार तो पांढरा कांदा निर्यात करणार तो गुजरात मधूनच करणार हा निर्णय त्यांनी दिला आहे म्हणजे गुजरात मधून कांदा जाणार तो पांढरा कांदा जाणार बातमी काय करायची निर्यात बंदी उठवली एवढ्या बातमी करता एवढा कार्यक्रम त्यांनी केला याचा अर्थ असा की या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत ठीक आहे शहरी ग्राहकाला स्वस्त मिळावं हे सगळं समजू शकतो आपण साखर सुद्धा निर्यात बंदी साखरेची निर्यात बंदी करून तुम्ही काय मिळवलं साखरेचे बाजार पाडले जे ऊस उत्पादकाला चार पैसे जास्त मिळाले असते आता मिळणार नाही तर ता मातीतच घातला आणि ह्या सगळ्या तो शेवटी शहरी ग्राहकाला स्वस्त देण्याच्या बाबतीत आपलं म्हणणं काही नाही परंतु ते शेतकऱ्याच्या खिशात हात घालून तुम्ही करता हे बिलकुल चुकीची गोष्ट चाललेली तुम्हाला सगळ्यात दिसते कोणतीही सहानुभूती शेतकऱ्या करता नाही कोणती सहानुभूती कामगारा करता नाही जनसामान्या करता अल्पसंख्याकांकरता कोणतीही सहानुभूती नाही मी आपल्याला सांगेल की आदिवासी बांधव आपल्या आहेत इथं मोठ्या संख्येने आदिवासी बांधव आहे मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल कारण नंतर सांगितलं राहून जाईल भाऊसाहेब बसलेत कार्यकर्ते सगळे बसलेत तुम्हाला सगळ्यात जास्त मशाल घेऊन जावा लागणारे ते आदिवासी भागामध्ये जावं लागणार आम्ही आम्ही ते तुम्ही सगळेजण तुम्हाला दा तुम्ही सगळ्यांनी सगळ्यात जास्त घेऊन जावं लागणार आहे कारण त्यांना जुने चिन्ह माहिती आहेत नवन चिन्ह माहिती व्हायला पाहिजे प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरात तुम्ही हे टाकली ता पाहिजे पॉम्प्लेट त्यांच्याशी बोललं पाहिजे बसलं पाहिजे कारण हे चिन्ह सुद्धा त्यांना माहिती होणं गरजेचं आहे आदिवासी बांधवांना तुम्ही एवढंच सांगा मणिपूरमध्ये काय घडलं आदिवासी भगिनीनं कशा प्रकारचे अत्याचार त्यांच्यावर झाले त्या नग्न करून त्यांच्या पाठीशी जमाव पळत होता त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले शेवटी ठार मारण्यात आलं फोटो सुद्धा तुम्ही पाहू शकत नाही ते क्रूर गोष्ट त्यांनी केली पंतप्रधानांनी अवाक्षर सुद्धा बोललेले नाही भेटी करता गेले राहुल गांधी गेले तिथे हे भेटी करता सुद्धा गेले नाही शांतवन करायला कोणाचं गेले नाही आपल्याला दिसतंय की हेमंत सोरेन एक मुख्यमंत्री आदिवासी मुख्यमंत्री त्याला जेलमध्ये टाकून त्याचं राज्य कसं हडप करता येईल भाजपच्या ताब्यात कसं घेता येईल असा प्रयत्न त्यांचा चाललेला आपल्या सगळ्यांनी गुन्हा काय गुन्हा काही नाही केजरीवालांचा गुन्हा काय गुन्हा काहीच नाही एखादा साक्ष देतात एखादा जबाब नोंदवला की केजरीवाल असं असं झालं त्याच्या कागदावरच्या याच्यात त्यांना अटक सोडायला तयार नाही आपल्याला दिसतं की मुर्मूजी आपल्या राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती मोठं पद आहे आपलं काय सन्मान्य हो त्यांचा तुम्ही लोकसभेची एवढी मोठी इमारत बांधली झालं खरा मान कोणाचा तिथं उद्घाटनाला जाण्याचा त्या मुर्मू दिसल्या सुद्धा नाही म्हणजे आदिवासी भगिनीच्या बाबतीत हे त्यांचं आपल्याला असं दिसतंय की ब्रिजभूषण नावाचा खासदार अत्याचार त्यांनी केले त्या आपल्या कुस्तीगीर मैलांवर त्या मुलीनी जबाब दिले त्यांनी फिर्याद नोंदवली आज तो ब्रिजभूषण हा मोकाट फिरतोय आणि त्या मुली जेलमध्ये परिस्थिती खेळाडू मुली ऑलिम्पिकच्या विजय मिळवलेल्या ही परिस्थिती सगळ्यांना पाहायला मिळते म्हणजे हे सरकार कसं चालतं आणि मग ईडीचा वापर आय चा वापर परवा पर वा उमेदवार जाहीर झाला शिवसेनेचा लगेच त्याला ईडीची नोटीस लगेच इन्कम टॅक्स ची नोटीस लगेच पोलीस काँग्रेसचं सुद्धा खातं गुठून टाकण्याचा कार्यक्रम म्हणजे तुमची दिशा कोणती आहे तुमची दिशा हुकुमशाहीकडे चाललेली दिशा आहे आणि आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे आपल्या सगळ्या सगळ्यात मोठी जबाबदारी कोणती असेल तर आपली राज्यघटना जपणं आणि आपली लोकशाही जपणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आपल्या सगळ्यांना करायची लक्षात ठेवा बाकी प्रश्न सुटतील पण ही राज्यघटना गेली मताचा अधिकार गेला तर पुन्हा किंमत संपून जाईल आपली तुम्हाला उदाहरण म्हणून द्यायचं ठरलं एक आता का उत्तर कोरिया आहे तिथे एक तिथला प्रेसिडेंट आहे किम उन काय तो तुम्हाला सगळ्यांना माहिती <laughs> उत्तर कोरियाचा त्याचा त्याचा जो पक्ष आहे त्याचं नाव काय माहिती आहे का डेमोक्रेटिक म्हणजे लोकशाहीचा रिपब्लिक पब्लिक रिपब्लिक असं पक्षाचं नाव आहे म्हणजे म्हटलं तर लोकशाही आहे पण आहे का तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा बरं टाका तुमच्या याच्यावर युट्यूबवरून पाहा कसा कार्यक्रम आहे तो आला ना तर सगळ्यांना उभं राहाला लागतं हसत लागतं टाळ्या वाजत जोपर्यंत बसत नाही तो वाज हसत राहायचं काही दिवस तुमच्यावर येऊ नये एवढी काळजी घ्या तुम्ही आता काही दिवस येऊ शकता तुम्हाला सांगतो कारण त्या दिशेनं सगळी वाटचाल ही चाललेली आहे काही मुठभर लोकांकरता सगळी सत्ता वापरली जाते आहे त्यांना ताकदवान बनवलं जात आहे सांगितलं तर का पाचव्या प्रकारची अर्थव्यवस्था झाली पाच नंबरच्या पहिल्या पाच आपण पोहोचलो हे मान्य पंतप्रधान सांगतात पण तुम्हाला माहिती आहे का दरडोई उत्पन्नाला आपण एकशे चाळीसावे जगामध्ये दरडोई उत्पन्न म्हणजे दरडोई उत्पन्नाला एकशे चाळीसाव्या असेल तर पाचव्याच्यामध्ये इंग्लंडशीच फक्त स्पर्धा झाली ती एवढे एवढे देश एवढी एवढी लोकसंख्या सात कोटी लोकसंख्या आपण आता जवळ पोहोचतोय लवकर दीडशे कोटीवर म्हणजे दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे परिस्थिती अशी आहे कि ते हजरलेले संपूर्णपणे चित्र बदललेलं आहे देश आता पूर्ण जनता जागृत झालेली आहे पेटून उठलेलं चित्र दिसते महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला सांगतो आता मी एकदम देशाचं बोलणार नाही खासदार बोलू शकतात परंतु महाराष्ट्रामध्ये चाळीस पार आपला आहे बरं का चाळीस पेक्षा जादा महाविकासाकडे जागा येणार परंतु हे ये सगळं चित्राचा परिणाम काय आहे मी जास्त बोलणार नाही खासदार साहेबांना जायचंय पुढे आणि आपल्याला परत बोलावं लागेल असं दिसतंय अकोल्यात एवढ्या भागणार नाही अकोल्यामध्ये <laughs> <laughs> याचा एक परिणाम दिसतोय की त्यांनी आता ज्या सगळ्या निवडणुकांनी नॉमिनेशन करण्याचं चा काम चाललेलं आहे त्यामध्ये एक काम मात्र ते करतायत की काही झालं तर मताची फाटाफूट कशी होईल याचा विचार ते करतायत आपल्याला आघाडीला जे मत मिळणार आहे त्याच्यामध्ये विभाजन कसं करता येईल याचा प्रयत्न शंभर टक्के चाललेला आहे तुम्ही एक नाव घेतलं एक नाही दहा उभे केलेत आता तुम्ही आज यादी पहात काय असे दहा उभे केलेत शोधून काढलेत नमुने तुम्ही एक एक नाव वाचा त्यांना उभं करण्याचा कार्यक्रम चाललाय सगळी व्यवस्था आहे तुम्ही मतं खा फक्त कोणाचे मतं खा आघाडीचे मतं खा याच्याकरता त्यांना उभं केलं गेले जाणीवपूर्वक उभं केलं गेले मताचं विभाजन करायचंय तुमचे मतं तोडायचे तु आणि त्याच्यातून त्यांना भाजपला फायदा मिळवून द्यायचा कार्यक्रम चाललेला आहे हे लक्षात ठेवा हा बघा आता ते सगळं आलंच तुम्ही लय समजदार आहे त्यामुळे मी काही बाकीच्या बोलत नाही मी सांगितलं अकोल्यामध्ये भाषण करायचं ते आपल्या पुढे असतात <laughs> आपण प्रत्येक गावामध्ये सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे एक पहिली गोष्ट काळजी घेतली पाहिजे की कोणत्या परिस्थितीमध्ये मशाल चिन्ह आपलं जे आहे ते प्रत्येक याच्यामध्ये घरामध्ये गेलं पाहिजे प्रत्येक घरामध्ये गेलं पाहिजे कुटुंबामध्ये गेलं पाहिजे माणसात दाखवलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं कोणत्या तालुक्यापेक्षा इथं जास्त महत्वाचं आहे कारण आदिवासी भाग खूप मोठा आहे तिथपर्यंत कोणी पोहोचत नसतं त्यांना जुने थोडेसे सवयी आहेत म्हणून ते पोहोचवणं एक काम आहे गावामध्ये प्रत्येकानं सांगितलं पाहिजे की काही झालं तरी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाघचरे यांनाच आपल्याला मतदान करायचंय आणि ते मशाल चिन्ह आहे मताचं इकडं तिकडं करू नका इकडं तिकडं करणं याचा अर्थ आपण फासणार आहे आपलं मत हे लक्षात ठेवा हे स्पष्टपणे जाणीवपूर्वक प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन सांगणं हे अत्यंत महत्वाचं आहे सगळा डाव पेज आहे तो भारतीय जनता पक्षाचा आहे मत फोडण्याकरता हे स्पष्टपणे तुम्हाला सांगा आणि मला खात्री आहे की या पत्तीनं आपण जर व्यवस्थित मतदान घडून आणलं तर काही अडचण येणार नाही तुमचे सुपुत्र तुमच्या तालुक्याचे या भूमीचे अकोल्याचे सुपुत्र आहेत पूर्वी खासदार म्हणून काम त्यांनी चांगलं केलं घरोघर गावापर्यंत पोहोचले अनेक गावांपर्यंत घरापर्यंत कुठं गेलं का म्हणजे आले होते आले होते सभा मंडप देऊन गेले आम्हाला बरं वाटलं आम्ही मंत्री होतो मला सोपं करू इलेक्शन त्यांना घेऊन टाकलं आम्ही <laughs> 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 ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस लोक लागले नाही ते पाहिजे आम्हाला पण शिवसेनेतूनच पाहिजे तुम्हाला शिवसेनेतून पाहिजे ना घर खऱ्या शिवसेनेतून देतो खोट्या नाही तुम्हाला खऱ्या शिवसेनेतून दिले आता आता काय प्रश्न राहिला का त्यामुळे ती अडचण काही राहिलेली नाहीतरी दुसरा उमेदवार कधी आला कधी फिरकला काय काम केलं तुम्हाला खरं सांगतो म्हणजे का, का, कधी काही गाठ भेटते काही कुठंतरी असतो आपला फिरत असतो काहीतरी भाषण करतो निळवंड्याचं श्रेय घेतो माझ माझं मत असं आहे निळवंड्याचा एक रुपया आणून दिलाय दाखवला याकडून दाखवायचं ते भाषण करता फक्त एक रुपया आणलाय असं दाखवायचं तिने एक रुपया निळवंड्या करता आणला हो, <laughs> <laughs> मला खरं सांगतो आम्ही बोललो नाही कारण काय होतं आघाडी होती आमची आणि ते आघाडीत होते त्यामुळे म्हणलं चला बोलतोय तर बोलू द्या आता देताच भाषण करायची पाळी नाही रुपया आणेल नाही बरे खरं सांगतो रुपया आणेल नाही तेवढंच आपलं बोलत राहतो बोलत राहतो बोलत राहतो बाकी काही काही नाही परंतु सगळ्या गावाला सभामंडप देणारा लोकांशी संपर्क साधणारा खासदार तरी सुद्धा लहान मोठ्या सुखादुखात जाणार कोण असं तर ते भाऊसाहेब वागतो रे एवढं तो मला सांगतो म्हणून दोन चार गोष्टीचा मुद्दा एक पण प्रत्येक घरापर्यंत गेली पाहिजे व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे पोहोचलं पाहिजे चिन्ह याची काळजी घ्यायची दुसरं मताचं विभाजन जे आहे ते बिलकुल होऊ द्यायचं नाही एक संघ आपल्याला महाविकास आघाडी चालायचं याची काळजी तुम्ही घ्यायची आहे दुसरीक मत जाणं याचा अर्थ भाजपला मत जाणं हे लक्षात ठेवून आपण काम करायचंय आणि आपण सगळ्यांनी या निमित्ताने पुन्हा एकदा खासदार भाऊसाहेब अक्सर यांना निवडून द्यायचं आहे एवढंच या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो